कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी काल रात्री आंदोलनाला सुरुवात केली होती. तर त्यामध्ये माणिकराव कोकाटे कृषिमंत्री यांची भेट हे झाली की नाही झाली किंवा त्या दरम्यान बच्चू कडू यांनी फोन केला असता त्यासंबंधी कोणतं आश्वासन कर्जमाफी संदर्भामध्ये बच्चू कडू यांना कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले, त्या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री यांनी की सातबारा कोरा कोरा करू. त्याच मुद्द्यावर, त्याच संपूर्ण आशेवर सर्व महाराष्ट्रातील शेतकरी, कर्जाच्या ओघात बुडालेला शेतकरी कर्जमाफी मिळेल या आशेने निवडणुकीच्या दरम्यान सरकारला चांगलं भरभरून मतदान केलं होतं. आता बच्चू कडू यांनी नेतृत्व घेत, शेतकऱ्यांचं नेतृत्व घेत काल रात्री हे त्यांच्या भेटीदरम्यान आंदोलन सुरू केले कृषिमंत्र्याच्या. तर ते कृषिमंत्री हे मिळाले नाही, तर त्यांनी फोनवर संवाद केला असता TV9ची बातमी आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितली की 17 तारखेला आपण मुंबईला बैठक घेऊ. त्या बैठकीमध्ये आपल्या ज्या काही कर्जमाफी संदर्भामध्ये समस्या असतील किंवा अन्य कोणत्या समस्या असतील त्यामध्ये सविस्तर बोलू व सविस्तर बोलल्यानंतर तुमची भूमिका आपण सरकारकडे ठामपणे मांडू व त्या संबंधित तो मुद्दा रेटून धरू, असं देखील बोलताना TV9शी बोलताना बच्चू कडू यांनी सांगितलं. आता हे आमचे कृषिमंत्री, एखाद्या शेतकऱ्याला जर कांद्याला जर भाव मिळाला तर बाकीचे पूर्ण शेतकरी कांद्याची लागवड करतात, असं विधान ह्या कृषिमंत्र्यानं केलं. जर यांच्याकडे 2-4 एकर शेती असती किंवा ते जर त्या फक्त शेतीवरच निर्भर असते, तर मग याला समजलं असतं की शेतकरी काय आहे आणि कांदा काय आहे, कांद्याचा जुगार काय आहे, कांदा किती रुपयाला फेकला जातो, किती रुपयापर्यंत शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला तर त्यांचा फायदेशीर असतो व किती रुपयापर्यंत बाजारभाव जर मिळाला नाही तर शेतकऱ्यांची लागत व बियाणाचा खर्चसुद्धा निघत नाही. हे या कृषी मंत्र्याला ठाऊक नसल्याचे हा भ्रमात किंवा नशेत बोलताना हे कृषिमंत्री आता बोलत आहे. ह्या कृषिमंत्र्याला आता भान नाही आहे. कधी म्हणतो की शेतकरी कर्जमाफीसाठी आग्रह करतात आणि शेतकरी त्या मिळालेल्या पैशातून कर्जमाफीच्या शेतकऱ्याच्या पोराचे लग्न, साखरपुडे करतात आणि पीक विम्यासाठी 1 रुपयामध्ये भीक विमा असं म्हणून सुद्धा विधान, चुकीचे विधान या कृषिमंत्र्यानं केलेलं आहे. असा नवीन अफलातून कृषिमंत्री हा आपल्या राज्याला मिळाला आहे. शेतकऱ्यांचं दायित्व मांडण्याचं, शेतकऱ्यांच्या सुखादुःखामध्ये सहभाग होणारा कृषिमंत्री नाही, तर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा कृषिमंत्री आज महाराष्ट्राला प्राप्त झाला. आता बघूया 17 तारखेला त्या बैठकीमध्ये कोणता निर्णय बच्चू कडूसोबत हा कृषिमंत्री घेतील व शेतकऱ्यांच्या जखमेवर कितपत मीठ सोडणार हा कृषिमंत्री, बघूया समोरच्या व्हिडिओमध्ये.